नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या हप्त्याची एक महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मे महिन्याचे पंधराशे लवकरच खात्यात येणार, सरकारनं घेतला मोठा निर्णय. मित्रांनो, मे महिन्याचा जो हप्ता आहे पंधराशे रुपयांचा, हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहे आणि सरकारने याच्या संदर्भातला एक मोठा निर्णय घेतलेला आहे घेतलेला आहे. तर मित्रांनो, हे पंधराशे रुपये आता मे महिन्याचे लाडक्या बहिणीच्या खात्यात कधीपर्यंत जमा होणार आहेत हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, राज्यात सुपरहिट ठरलेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेतून महिलांना सरकारकडून आर्थिक आधार मिळतो. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी पंधराशे रुपये जमा होतात. एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. पण मे महिन्याच्या हप्त्याबाबत अद्याप सरकारकडून कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही. आता मे महिन्याच्या हप्त्याबाबत मोठी माहिती समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी शासनाच्या वित्त विभागाने अनुसूचित जाती आणि जमाती विभागाचा निधी महिला आणि बाल विकास विभागाकडे वळवला आहे. मे महिन्याच्या हप्त्यासाठी तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी आदिवासी विकास विभागाकडून महिला आणि बाल विकास विभागाकडे वळवण्यात आला आहे. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होतील अशी माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजना कधी सुरू झाली? तर मित्रांनो, महायुती सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली होती. पात्र महिलांना योजनेअंतर्गत दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. विधानसभा निवडणुकीपूर्वी रक्कम पंधराशेवरून एकवीसशे रुपये वाढवण्याचं आश्वासन सरकारमधील नेत्यांकडून देण्यात आलं होतं. मात्र सत्तेत आल्यानंतरही ही वाढ अजून अंमलात आलेली नाही.